नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या बारा जून गुरुवार या दिवशी राज्यातील अनेक जिल्ह्यां व तालुक्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार आहे. हा पाऊस तुमच्या जिल्ह्यात व तालुक्यात, तुमच्या गावात कसा असेल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, त्याआधी तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही सर्व शेतकरी मित्रांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले, तुम्ही व्हिडिओला खूप सारं प्रेम देतात, व्हिडिओला लाईक करतात, अनेक व्हिडिओ अनेक शेतकऱ्यांनी आपला व्हिडिओ शेअर सुद्धा केला, तुमचे खूप खूप धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरी अजून आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दररोजचे हवामान अंदाज, अचूक हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर लवकर बघायला मिळते. दररोज सकाळी आपला एक शॉर्ट व्हिडिओ येतो, यामध्ये तुमच्या गावात व तालुक्यात आज पाऊस होणार आहे की नाही ते तुम्हाला सकाळीच समजते, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया आज पुन्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बारा जून गुरुवार रोजी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. पुढील चोवीस तासात हा पाऊस पडणार आहे. छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जालना, पैठण या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. वैजापूरमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, तर श्रीरामपूरमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, जळगाव, धुळे, पारोळा, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी पावसाचा जोर कमी असला तरी ढगाळ वातावरण राहील. मात्र बारा जून रात्री या ठिकाणी सुद्धा पावसाला सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जालना, लोणार या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा, तर जालन्यामध्ये अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये बघूया. बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. माजलगाव, केज, परळी या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस होणार आहे. त्यानंतर जिंतूर, पै परभणी या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, वाशिममध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. आपण बारा जून गुरुवारचा म्हणजे पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज बघतोय. म्हणजे या पुढील चोवीस तासामध्ये म्हणजे बारा जून गुरुवारी कोणकोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हिंगोली, नांदेड, वाघोला, उमरखेड या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी असला तरी सुद्धा रात्री या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला राहील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यवतमाळमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार देखील पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, अमरावती, आर्वी, वर्धा, नागपूर या ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. मात्र या ठिकाणी सुद्धा पुढील अठ्ठेचाळीस तासात जोरदार स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे. उमरेड, भंडारा या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप दिसत असली तर या ठिकाणी रात्री व पुढील अठ्ठेचाळीस तासात पावसाला सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया उमरखेड, पुसद, हिंगोली या ठिकाणी आपल्याला जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर नांदेड वाघोल्यामध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर लातूरमध्ये आपण बघू शकतो मुसळधार ते अतिमुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. पेठ, बार्शी या ठिकाणी तर मुसळधार ते अतिमुसळधार नद्या नाल्याला पूर जाईल असा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार म्हणजे तुम्ही बघू शकतात या ठिकाणी कलरवर सुद्धा कळत असेल तुम्हाला की किती मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासात आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूरच्या अनेक भागांमध्ये हा पाऊस असणार आहे. जतमध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर सांगली, कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसं पण आपले शेतकरी व्हिडिओला लाईक करतच राहतात, तुम्ही सुद्धा लाईक केले नसेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, विटा, कराड, वडूज या भागात सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया साताऱ्यामध्ये पावसाचं वातावरण कसं आहे. तर साताऱ्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बारा जून गुरुवार रोजी संध्याकाळच्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पुढील चोवीस तासामध्ये राज्यातील पूर्णच भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस बघू शकतात. शेतकरी मित्रांनो, पुणे, खेड या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर कमी दिसत असला तर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. हा पाऊस थोड्याशा कालावधीनंतर पडेल, म्हणजे पुढील अठ्ठेचाळीस तासात आपल्याला या ठिकाणी सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. खेड, जुन्नर, खोपोली या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर गोरेगाव, चिपळूण या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. रत्नागिरीमध्ये अतिवृष्टी, राजापूरमध्ये अतिवृष्टी या ठिकाणी जोरदार मुसळधार अतिवृष्टीसारखा पाऊस पडेल. सावंतवाडीमध्ये सुद्धा अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला बारा जून नंतर बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील या ठिकाणी आपल्याला पावसाचं वातावरण बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा तुम्ही शेतकरी मित्रांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही व्हिडिओला एवढं प्रेम देतात, आपले व्हिडिओ शेअर करतात, चॅनल सबस्क्राईब करतात. तरी देखील काही शेतकरी राहिले असेल त्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशाच प्रकारचे हवामान अंदाज सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, चला तर पावसाला सुरुवात झालेली आहे. आता पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पाऊस राज्यात कोसळणार आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.